हा वरळी नाका आणि ह्या परिसरावर झालेला आहे आता एक ऑक्टोबर पासून अशी अपेक्षा आहे की बीएमसी कडून रस्त्याची ही घेतली जातील मोठ्या हाती तसंच खास करून वरळीमध्ये आपण पाहताय मेट्रो तीनच काम अजून प्रलंबित आहे ई मोझेस मार्गावर जो साधारणपणे रस्त्याचं सा काम व्हायला पाहिजे होतं ते आता सुरू होईल अपेक्षा आहे की पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल पण हे सगळं होत असताना ट्रॅफिकची मॅनेजमेंट कुठचे रस्ते आता कामे घेतले पाहिजेत कुठचे रस्त्याचा हात लावले नाही पाहिजेत कॉन्क्रीटीकरण कुठच्या रस्त्याचं होतं एसफॉल्ट कुठच्या रस्त्याच होतंय ह्याचा साधारणपणे आढावा घेरा आम्ही आज इथे आलेलो शासनामध्येच कुठे नाहीये एमएमआरडी बीएमसी बीएमसीला विचारून पोलिसांना विचारून वगैरे हे पाऊल उचलत असताना तिकडे शिवडी कनेक्टर हा खरंच तिथपर्यंत पोहोचला आहे का रॅम्प त्याचे झाले आहेत का बाकीचे दोन्ही बाजूनी तो तिथपर्यंत आलो आहे का ज्या चाळी आहेत त्यांना खरोखर तुम्ही पीएपी मध्ये घर देणार आहात का किती वेळ लागणार त्यांना हे सगळं पूर्ण ठरवूनच त्यांनी ते हात ही घेतलं पाहिजे होतं काम सायनचा पूल आपण पाहताय टिळक ब्रिजचं पूर्ण झालेलं नाहीये ईस्ट वेस्ट हा सगळा गोंधळ उडालेला आहे आम्ही मार्च मध्ये त्यांना विनंती केली होती ती त्यांनी मानली पण आता आम्ही तेच सांगत होतो की आता दिवाळी आहे आता नवरात्र सुरू आहे थोडा हा विचार करून करावा पण एम एमआरडी स्वतःच्या घाईत आहे रेल्वेचं एकंदर आपण काम पाहताय डिलाय रोडला केवढा वेळ झाला होता मी त्याचं नाव डिलाय रोड ठेवलं होतं एकंदरच रेल्वे ह्याची सांगड घालणं तुम्ही पाहिलं असेल मेट्रो टू हा पण जो मार्ग आहे तिथे पण खूप वेळ तो काम प्रलंबित होतं आत्ताच काम सुरू झालंय पण मुद्दा हाच आहे की नियोजन शून्य काम अटलिस्ट वर्णीमध्ये न्याय व्हायला पाहिजे म्हणून आम्ही सगळं करत आहोत आणि इथे आमची बीएमसी बरोबर सगळी चांगली कोऑर्डिनेशन आहे नक्कीच मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट जी मला आज सगळ्यांसमोर मांडायची ती ही आहे की ज्या राज्यांमध्ये निवडणुका आहेत खास करून आपण पाहिलं असेल बिहार दहा हजार रुपये प्रति महिला हे जाहीर करून टाकले घोषणा झालेली आहे तिथे हा पैसा जातो ह्याची पोटदुखी नाहीये पण जे राज्य जिथे निवडणुका नाही आहेत जसं महाराष्ट्र आहे आज जिथे निवडणुका नाही आहेत पण आम्ही जास्तीत जास्ती, जास्ती तुम्हाला जीएसटी देतो महाराष्ट्रातून जीडीपी जो जातो देशाला किंवा जे काही महसूल जातो तो सर्वात जास्ती आहे आज मदत काय जाहीर झाली आहे जी मदत आम्ही मागत आहोत ती आमच्या हक्काची मदत आहे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर आम्ही मागत आहोत कर्जमाफीची आम्ही किंवा कर्जमुक्तीची मदत आम्ही मागत आहोत आणि साधारणपणे आपण पाहतात की कुठेही सरकारकडून नुसतं आता पूर यायला लागलेला आहे पण मदत जी वितरित व्हायला पाहिजे ती होत नाहीये ब्रँडिंग काय किंवा पक्ष काय किंवा सीएसआर काय किंवा इतर लोक काय हे सगळे करत राहतील पण सरकारकडून जे ठोस मदत व्हायला पाहिजे एकतर ओला दुष्काळ जाहीर करा दुसरं म्हणजे कर्जमुक्ती जाहीर करा आणि ती तशी वितरित करा तिसरी गोष्ट म्हणजे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर जाहीर करा हे अजूनही कुठेही होत नाहीये हे दुर्दैव आहे म्हणजे जर आज महाराष्ट्रात निवडणुका असत्या तर कदाचित पैशाचा पूर आला असता पण महाराष्ट्राचं दुर्दैव हेच आहे की आज निवडणुका नाही आहेत महाराष्ट्राच्या शेतकरी ह्याचा आवाज कोणी सरकारमध्ये ऐकत नाहीये आणि सरकार आपल्या मस्तीत चालले पुढे हो आपला आणि मदत आम्हीच सरकारमध्ये मद आहोत आम्ही तर विचारले ना पीएम केअरचा पैसा गेलाय कुठे पीएम केअरचा पैसा वापरा ना मुख्यमंत्री आपण पाहता जाऊन आश्वासन देऊन आलेले आहेत पण अजून ही घोषणा केलेली आहे पुढे काही वितरित झालेलं नाही हेच नाही तर मागच्या दोन अडीच वर्षामधले जवळपास पंधरा हजार कोटी हे एवढे पैसे थकीत आहेत ही थकबाकी आहे कुठची तर मदतीची शेतकऱ्यांना कोणाचे येते पैसे पण तुम्ही दुसऱ्या राज्यांमध्ये उलटपट्टी करता का कर निवडणुका आल्या तुम्हाला अकरा वर्ष केंद्र सरकार असून तिथे वर्षान वर्ष तुम्ही भाजप सत्ता असून बिहारमध्ये तुम्ही जर आता अशी मत आता विकत घ्यायला लागले ला असाल तर मग ह्याच्या पुढे काय करायचं लोकांनी आता हे होर्डिंग लावलं ला कदाचित भाजपच्या पण कार्यकर्त्यांनी असेल कारण जिथे जिथे भाजपला जिंकता येत नाही की त्यांचं राज्य नसतं किंवा अकरा वर्ष तुम्ही पहा सरकारमध्ये राहून केंद्र सरकार अकरा वर्ष महाराष्ट्र सरकार अडीच वर्ष आमची सोडली तरी साडेनऊ वर्ष त्यांचीच हे सगळं होत असताना तुम्ही काय शासन चालवलं काय प्रशासन चालू ह्याच्यावर बोलू नाही शकत नवीन काय केलं ह्याच्यावर बोलू नये शकत समोर काय येतं मग भ्रष्टाचार स्वतःचे त्यांचे येतात आणि दुसरं म्हणजे हिंदू मुस्लिम सोडून त्यांच्याकडे दुसरं काही पर्यायच नसतो तेवढ्या ह्याच्यावरच आणि ते नाही तर जातीपातीवर निवडणुका लढत असतात काम काय केलंय लोकांना काय दिलंय अकरा वर्षात ते तर दाखवा अच्छे दिन आहे कब

की जे काही आपण लढाई केली जिथे सर्जिकल स्ट्राईक असतील किंवा ऑपरेशन सिंदूर का झालं तर आपल्या भारतीय नागरिकांना छत्तीस लोकांना तिथे पहलगाम मध्ये ठार मारलं गेलं आणि एवढं सगळं होत असताना आयसीसीसी अध्यक्ष कोण आहेत एशिया क्रिकेट काउन्सिल मध्ये कोण आहेत भाजपचेच पदाधिकारी आहेत ना मग बीसीसीआय मध्ये कोण आहेत तुम्ही एक एक खेळ एक वेळी सोडू न शकत एशिया कप मध्ये आपण भाग नसतं घेतला कुठे मोठे तुमच्या रँकिंगला काही झालं असतं जगातली सर्वोत्तम टीम आहे आपली तरी पण तुम्ही प्रत्येक पैशाच्या मागे फिरत असता हा निर्लज्जपणा नाही तर काय आणि मग तुम्ही ऑपरेशन सिंधूरची तुलना एका क्रिकेटच्या खेळापर करता हे दुर्दैव आहे जाऊ दे काय म्हणजे ते खोकेन मधले जीएसटी वाचले की काय झालं त्यांचं लावलं पण भाजपने जीएसटी आणि स्वतःच आता साजरा करतात जी चूक तुम्ही मागे घेतली ते तुम्ही साजरा करताय चूक मान्य केली म्हणजे तुम्ही हा महानगरपालिकेमध्ये मला वाटतं वरिष्ठ नेते बोलत आहेत दोन पक्ष प्रमुख बोलत आहेत त्याच्यात आम्ही कोणी दुसरं काही बोलणार नाही आदित्य जी टीम इंडिया का एक व्हिडिओ सामने मिला रहे उसके हात मिळाले बायकॉट हुआ नाही देखील हात मिलाना नाही मिलाना ट्रॉफी ये नाही नोटंकी आहे पहिले तो नहीं नाही था जिस हॉकी एशिया कप में बिहार में पाकिस्तान ने बॉयकॉट किया क्या हम हमको नहीं कर सकते थे अगर यह पूरा ऑपरेशन सिंधु पहलगाम में हमारे भारतीय नागरिकों को मारा गया था भाजपा तो यह भी बताती है कि हिंदू है इसलिए मारा गया था तो एक तरफ आप देखिए पिछले साल हमें बताया गया था कि बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार हो रहा है इसलिए बीसीसीआई ने यहां बुला के बांग्लादेश के साथ बायोलैट्रल सीरीज खेली उसी भारत सरकार ने बांग्लादेश में चावल अनाज ये भेजे इस साल पहलगाम में अटैक हुआ हिंदुओं को मारा गया इसलिए क्या रिट्रीब्यूशन है क्या बदला है तो भारत पाक का सामना खेल रहे ये कौन सी बात हुई और क्या यही भाजपा हमें सिखाएगी क्या एक, क्या एक एक गेम से आप पीछे नहीं हट सकते थे क्या अपने जवानों की शहादत क्रिकेट से भी कम है तो ये बात सोचने की जरूरी है आपको क्रिकेट अपने हिसाब से चलते रहता है एक खेल है वो खेलते रहेंगे लेकिन पहलगाम के जख्म है वो अभी तक भरी नहीं है और आप क्रिकेट खेलना चाहते हो पैसे कमाना चाहते हो इसे ऑपरेशन सिंधूर कर ट्वीट किया था कि ग्राउंड पर भी ऑपरेशन सिंधू मुझे लगता है ये दुर्भाग्य है कि ऑपरेशन सिन्दूर जिसमें हमारे जवानों की शहादत है जिसमें हमारे जवानों की हिम्मत है ताकत दिखती है उसे एक खेल से कंपेयर करना मुझे लगता है दुर्भाग्यपूर्ण सर एक मंजूरी एक और सवाल जानना चाहिए जिस प्रकार से राजनीति अब हमारे लेकिन आप हो रही है। आपको है कि से मुझे लगता है राजनीति जब बहुत सारे लोग कुछ लोग कहते हैं चंद लोग कहते हैं कि खेल और राजनीति को मत मिक्स कीजिए लेकिन जो आतंकवादी आते हैं क्या पूछते हैं आपसे कि आप राजनीति हो या नहीं राजनीतिक हो या नहीं आप राजनीति करते हो नहीं बिना देखे आपको अगर मारते हैं भारतीय है हो इसलिए मारते हैं तो फिर क्यों हम उस आ, देश के साथ क्रिकेट खेले मुख्यमंत्री मुंबई में नहीं है माना जा रहा है मंत्रालय बैग लेकर जा रहे हैं ताकि पोस्टिंग ये हम पिछले दो साल से कह रहे हैं कि मुंबई में पहले तो पंद्रह वार्ड ऑफिसर नहीं थे अभी आठ वार्ड ऑफिसर नहीं है लेकिन जिस भाजपा को शासन करना ही नहीं आता मुख्या एक मिनट हे चाललंब बघा प्रत्येक ठिकाणी व्यापारच करायचा हेच भाजपने ठरवलंय प्रत्येक जागा ही जा विकायची वर्ळीकरांना तिथे मोठं पार्क पाहिजे ते मोठं मैदान पाहिजे ते आम्ही मागू अहिर नगर के मुद्दे को सीएम ने दावा किया के संभवत साजिश हो लॉ एंड ऑर्डर बिलकुल साजिश हो सकती है कि बीजेपी का ही कोई कार्यकर्ता इसके पीछे हो क्योंकि बहुत बार हम देखते हैं कि जहां जहां बीजेपी को शासन करने नहीं आता तो वो धर्म की बात करते हैं जाति की बात करते हैं और कोई ना कोई वहां मसला शुरू कर देते हैं अगर आप देखिए तो 11 साल केंद्र सरकार उनके हाथों में है लगभग ग्यारह साल में से नौ साल भाजपा ने महाराष्ट्र में शासन किया है तो भी क्या अचीवमेंट है कुछ नहीं तो बा, बात कौन सी हो प्रचार किसका हो हिंदू मुस्लिम हो जाति पाति का हो इसी पे चलते रहते हैं काम क्या किया कितने लोगों को मदद की कितने किसानों को मदद की आपने ये तो कभी बताते नहीं आपको दशहरा रैली को लेकर आ, बीजेपी कह रही कि आप ऑनलाइन करिए जबकि संघ का भी एक पथ संचलन होने वाला है सौ वर्ष पूरे नहीं पहली बात तो यही है कि आज हम यही पूछना चाहते हैं कि महाराष्ट्र में चुनाव नहीं है तो कोई मदद नहीं होगी ऐसा कानून कोई बीजेपी ने बनाया है क्या अगर आप देखिए तो बिहार में प्रति महिला मुझे लगता है दस हजार रूपए दिया जा रहे हैं ठीक है चलो अच्छी बात है हम उसका विरोध नहीं करते लेकिन यहाँ अगर आप देखिए पंजाब में क्या मदद मिली हिमाचल में क्या मदद मिली उत्तराखंड में क्या मदद मिली महाराष्ट्र में क्या मदद मिली तो कुछ नहीं यही बात तो हम कहना चाहते हैं कि जहां चुनाव नहीं है वहां भाजपा जीत के आता है लेकिन कोई मदद नहीं करता हमने मांग की है कि पचास हजार रूपए प्रति हेक्टर मिले हर किसान को आ, हमने मांग की है कि आज कर्जा माफी डिक्लेयर की जाए हमने मांग की है कि पीएम केयर से अगर कोई यहां पैसा ना हो तो पीएम केयर से फंड आए लेकिन बीजेपी अपनी मस्त धुंध में चल रही है जिस जिस से डरती है भाजपा उसे एंटी नेशनल के